श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. संकष्टी चतुर्थी आज आहे आणि आजच्या दिवशी जर हे तुम्ही दोन छोटे छोटे उपाय केले, त्या उपायांमुळे गणपती बाप्पा नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या तुम्ही आजच्या दिवशी गणपती बाप्पासमोर जर बोलून दाखवल्या तर तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. यामध्ये मी दोन छोटे छोटे उपाय सांगणार आहे, ते नक्की ऐका, नक्की बघा आणि ते नक्की उपाय करा, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सगळ्या गोष्टी सुरळीत चालू राहतील. गणपती बाप्पांची आपण पूजा करतो, विघ्नहर्ता आहे, ह्या विघ्नहर्त्याची पूजा आपण प्रत्येक चांगल्या गोष्टीच्या अगोदर आपण गणपती बाप्पाला वंदन करत असतो. तर आजच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. पहिल्या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या उपायासाठी आपल्याला छोटे छोटे गुळाचे गोळे करायचे आहेत. जेवढे तुम्हाला करता येतील तेवढे छोटे केले तरीसुद्धा चालेल. गुळाचे एकवीस गोळे करायचे आहेत आणि त्यानंतर शमीच्या पानां पानं एकवीस घ्यायचे आहेत. शमीचे एकवीस पानं आणि गुळाचा हे गुळाचे एकवीस गोळे तुम्ही गणपतीला अर्पण केले आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बोलली तर तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. त्यासोबत त्यासोबतच मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अजून एक दुसरा छोटासा उपाय सांगणार आहे. त्या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे भरून, तो आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. त्या ग्लासामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे. कुंकू टाकल्यानंतर त्या ग्लासामध्ये बघून गणपती विघ्न विनाशक, गणपती विघ्न विनाशक हा स्विचवर्ड आहे. हा स्विचवर्ड बोलायचा आहे. जेवढ्या वेळा तुम्हाला बोलायची इच्छा असेल तेवढ्या वेळा तुम्ही हा स्विचवर्ड बोलू शकता. हा स्विचवर्ड बोलल्यानंतर बोलून झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये बघत आपल्याला ज्या काही आपल्या दोन तीन इच्छा असतील त्या इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये बोलायच्या आहेत, की जशा त्या पूर्ण झालेल्या आहेत, की मला या या ठिकाणी माझं घर मला मिळालेलं आहे, घराची चावी मला मिळालेली आहे किंवा मी घरामध्ये गृहप्रवेश करत आहे, असं व्हिज्युअलाइज करून आपल्याला त्या पाण्यामध्ये बघून ते आपल्याला त्या इच्छा बोलायच्या आहेत. तर त्या इच्छा बोलून झाल्यानंतर हे पाणी जे आहे ते पाणी आपल्याला तुळशीमध्ये ओतायचं आहे. तुळशीमध्ये किंवा कोणत्याही झाडामध्ये तुम्ही ते पाणी ओतू शकता. तर हा होता मॅनिफेस्टेशनचा एक छोटासा उपाय. त्याआधी जो मी गणपती बाप्पाचा उपाय सांगितला, शमीच्या पानांचा आणि गुळाचे गोळे जे असतात ते केले, ते करून आपण गणपती बाप्पाला अर्पण केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर अशाच छोट्या छोट्या व्हिडिओंसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छोट्या छोट्या व्हिडिओ उपायांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. शमीच्या पानांचा हा जो उपाय मी सांगितलेला आहे तो लाल किताबमध्ये सुद्धा सांगितलेला आहे. तर हे उपाय तुम्ही विश्वासाने करा. विश्वास ठेवल्यानंतरच आपले कोणतेही उपाय जे आहेत ते पूर्णत्वास जातात किंवा त्या उपायांचा आपल्याला लाभ होतो.